पुण्यात आज पुन्हा एकदा शरद पवार आणि अजित पवार एकाच मंचावरती आले. मात्र अजित पवारांनी शरद पवारांच्या जवळ बसणं टाळलंय. त्यांनी मंचावरती आल्यानंतर पवारांच्या बाजूला असलेली त्यांच्या नावाची पाटी उचलून ती त्यांना हव्या असलेल्या ठिकाणी ठेवली आणि सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या नावाची पाटी पवारांच्या बाजूच्या खुर्चीवरती ठेवली. पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये होणाऱ्या ऊस उत्पादकतेसाठी एआयचा वापर या चर्चासत्रात हे दोघेही उपस्थित होते. शरद पवारांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या कार्यक्रमाला सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटेही उपस्थित होते. एकंदरीतच आज पुन्हा एकदा काका पुतण्या एकाच मंचावरती दिसले. मात्र यावेळी पुतण्यानं म्हणजेच अजित पवारांनी आपल्या काकांच्या शरद पवारांच्या बाजूला बसणं टाळल्याची दृश्य आपण पाहतोय.
वसंतदादा ही तीन महत्त्वाची उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सुरू झालेल्या या संस्थेचं नामकरण वसंतदादा या संस्थेचं नामकरण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट.
त्यांनी स्वतः हाताने आपल्या नावांची पाटी बदलली आहे. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना त्यांनी शरद पवारांच्या बाजूला बसवलं तेव्हा स्वतःची पाटी त्यांनी बाजूला घेत त्यांनी शरद पवारांच्या जवळ बसणं टाळलं असं दिसतंय.
तसंच प्रशिक्षण आणि विस्तार ही तीन महत्त्वाची उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सुरू झालेल्या ही तीन महत्त्वाची उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सुरू.